मित्रांनो, स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. 30 नोव्हेंबरला मालिकेचा शेवटचा एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु मालिकेच्या शेवटला आपल्याला एक दुःखद ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये संजना आणि अनिरुद्ध यांनी अरुंधतीला संपवण्याचा प्लॅन केलेला असतो व यामध्येच अनिरुद्ध हा अरुंधतीचा अपघात घडवतो व त्यानंतर अरुंधतीचे निधन झालेले आहे अशी बातमी त्याला येते व ते पाहून तो खूपच खुश होतो. परंतु त्या क्षणी त्याच्यासमोर अरुंधतीचं भूत येतो व अरुंधतीला अचानक समोर पाहून अनिरुद्ध खूपच घाबरून जातो. त्यानंतर अनिरुद्ध हा अरुंधती समोर आपले संपूर्ण गुन्हे कबूल करतो. खरं तर अरुंधतीचे निधन झालेले नसते. यश आणि अरुंधती या दोघांनी मिळून अनिरुद्ध व संजना यांना बोलकं करण्यासाठी असं प्लॅन केलेला असतो व तसंच घडतं. त्यानंतर मालिकेत आपल्याला शेखर याची सुद्धा एंट्री पाहायला मिळणार आहे. पुढे अनिरुद्धने आपला संपूर्ण गुन्हा कबूल केल्यामुळे संजना ही सुद्धा अनिरुद्धावरती खूपच भडकते. आता त्यानंतर अनिरुद्ध व अरुंधती हे एकत्र येणार की आपापले वेगळे रस्ते निवडणार हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, असं काही aai Kuthe kay karte या मालिकेच्या शेवटच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.